नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी मी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्युअर कॉटनचे kurtaset पाहणार आहोत. मीडियम टू 5XL पर्यंत तुम्हाला इथे सायझेस मिळणार आहे आणि क्वालिटी म्हणतील तर खूप छान अशी क्वालिटी आहे कुर्ता सेटची. चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूया.
visava hotel आहे. या visava हॉटेलकडून कबूतरखान्याकडे आपल्याला यायचं आहे चालत. तुम्ही बघू शकता, असंच सरळ सरळ visava हॉटेलकडून चालत आल्यानंतर तिथे हे चपलाचं शॉप आहे. तसंच श्री सिद्धिविनायक म्हणून शॉप आहे. त्या शॉपच्या बरोबर खालीच ह्या दादाचं कुर्ता सेटचं स्टॉल आहे. अपोजिट साईडला सांगायला गेलं तर हनुमान मंदिर आहे.
तुम्ही बघू शकता छान छान असे kurtaset इथे अवेलेबल आहेत. आता सायझेस तुम्हाला मीडियम टू 5XL पर्यंत इथे तुम्हाला सायझेस मिळणार आहे. चला तर मग पाहूया आपण काय काय इथे कुठले कुठले kurtaset, कुठले कुठले डिझाईन कुर्ता सेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ते kurtaset आहे, छान अशी डिझाईन आहे, मस्त असं. त्याची पॅन्ट,
त्याची पॅन्ट आहे.
त्याची पॅन्ट येणार आहे. मीडियम टू XXL size 250ला मिळणार आहे. 3XL to 5XL पर्यंत 300ला आपल्याला मिळणार आहे.
बघा, हे नवीन कलर आला.
हा सुद्धा सुंदर असा फ्रेश कलर आहे, बघू शकता, छान असा आहे. आणि कपडा क्वालिटी म्हटली तर खूप छान अशी कपडा क्वालिटी आहे, नरम असा कपडा आहे, छान असं आहे, बघू शकता.
कलर आहे.
ही अशी याची पॅन्ट येणार आहे, बघू शकता. पॅन्टला अशी इलॅस्टिक येणार आहे, इलॅस्टिक येणार आहे पॅन्टला,
कलर कपड्याची गॅरंटी.
पाहू शकता. हा सुद्धा सुंदर असा आहे, मस्त असा. बांधणी आहे का हे? बांधणीमध्ये येणार आहे.
त्याची पॅन्ट बघा.
आणि ही याची पॅन्ट येणार आहे, बघू शकता. ही याची पॅन्ट आहे, याची पॅन्ट येणार आहे. 250च्या रेंजमध्ये इतके सुंदर सुंदर क्वालिटीमध्ये आपल्याला कपडा क्वालिटी म्हणते तर खूप छान अशी आहे मंडळी.
बघू शकतात, हा ब्लॅकमध्ये सुद्धा सुंदर असा कुर्ता सेट आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे. ऑफिस वेअरसाठी वगैरे सुद्धा आपण यूज करू शकतो, डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी. बघू शकता, छान असं आहे. हाताला अशी बॉर्डर येणार आहे. एकदम चीप रेंजमध्ये आपल्याला इथे कुर्ता सेट मिळणार आहे. तो सुंदर असा कलर आहे, बघू शकता, ब्ल्यू कलरमध्ये, स्काय ब्ल्यू कलरमध्ये ही त्याची पॅन्ट येणार आहे. 250च्या रेंजमध्ये इतके सुंदर सुंदर असे आपल्याला इथे कुर्ता सेट मिळणार आहेत. हा बघू शकतात, ब्ल्यू कलरमध्ये खूप छान अशी डिझाईन आहे, बघू शकतात. आणि डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी खूप छान असं हे ऑप्शन आहे.
हे लेहंगा आहे.
आणि कपडा खराब नाही होणार ना काकू?
नाही नाही, कपडा काहीच नाही, कलर जाणार नाही कपडा.
कलर जाणार नाही ना? कलर सुद्धा जाणार नाहीयेत काकू म्हणतात. कपड्याची आणि कलरची गॅरंटी आहे. मंडळी, तुम्ही dadar ला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान छान असे कलर रेंजमध्ये तुम्हाला इथे कुर्ता सेट मिळणार आहेत. खूप सारे कलर्स इथे अवेलेबल आहेत. आपण व्हिडिओमध्ये सर्व कलर्स कव्हर करू शकत नाही. तुम्ही आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. छान छान असा कलर आहे, त्याची पॅन्ट येणार आहे. रिजनेबल प्राइसमध्ये अवेलेबल आहे. खूप छान छान असे आहेत. बिग साईजमध्ये हा सुद्धा बघू शकतात, छान असा कुर्ता सेट आहे.
आता हा नवीन लेटेस्ट कलर आला आहे. याच्यामध्ये 3 कलर पहिले होते.
अच्छा, हा लेटेस्ट कलर आहे का?
हा लेटेस्ट कलर आहे.
खूप सुंदर असं आहे मैत्रिणींनो, बघू शकतात. छान असं आहे. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे.
250 रुपये.
साईज आपल्याला फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये मिळणार आहे. बघू शकता, स्काय ब्लू मध्ये खूप सुंदर असं आहे, छान असा कलर आहे.
हा आवडलेलं
ओनली 250च्या रेंजमध्ये येणार आहे. आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे.
दाखव रे, दे इकडे.
पॅन्ट अशी स्ट्रेट पॅन्ट येणार आहे. फक्त आणि फक्त 250च्या रेंजमध्ये इतके सुंदर सुंदर असे कलर्स आपल्याला इथे मिळणार आहे. मैत्रिणी बघू शकतात, हा सुद्धा सुंदर असा कलर आहे,
मला दाखवतो तुम्हाला साईज काय पाहिजे थांबा.
छान असा आहे.
खाली दाखव.
हा 250च्या रेंजमध्ये कुर्ता सेट इथे अवेलेबल आहेत.
हा एल आहे.
बघू शकतो, 250च्या रेंजमध्ये हा सुद्धा
हे एमचे असतील तर एमचे देऊन टाक. एम आणि एल तेवढीच साईज येते.
छान असा कुर्ता सेट आहे.
नवीन प्रिंट आहे ही.
न्यू प्रिंट आहे, लेटेस्ट प्रिंट आहे.
थैली पाहिजे, थैली दे रे.
हा त्याचं हे आहे, ही त्याची पॅन्ट आहे आणि हा कुर्ता आहे.
750 रुपये दे, 50 रुपये.
छान अशी प्रिंट येणार आहे कुर्तीवर.
हा एक.
अजून एक दे.
हा सुद्धा व्हाईटमध्ये बघू शकता, व्हाईट आणि ग्रे कलरमध्ये बिग साईजमध्ये हा कुर्ता सेट येणार आहे.
थैली द्या एक. कसे आहे? 250 रुपये.
छान छान असे प्रिंटमध्ये तुम्हाला इथे कुर्ता सेट मिळणार आहेत मंडळी.
बाईंच्या
आणि ही त्याची पॅन्ट आहे.
त्यामध्ये दोन कलर हा.
अच्छा, ह्याच्यामध्ये ओके, ह्याच्यामध्ये दोन कलर येणार, हा एक कलर आणि हा स्काय ब्लू कलर येणार आहे.
हा एक कलर, हा एक कलर.
बघू शकता.
हे खोलून दाखव. मंडेला ये 200 रुपयाचा. माझा इथेच लागणार, तू इथे समोर लागतो
अशा छान छान प्रिंट तुम्हाला घ्यायचे असतील, dadar ला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा.
तुम्हाला साईज पाहिजे ताई? तुम्हाला पाहिजे साईज?
खूप सारी कलर रेंज व्हरायटी इथे तुम्हाला मिळणार आहे. मीडियमपासून 5XL पर्यंत तुम्हाला इथे कुर्ता सेट मिळणार आहे. हा बघू शकता, खूप छान असा आहे, एकदम फ्रेश कलर येणार आहे. पर्पल कलरमध्ये हा कुर्ता सेट तुम्हाला मिळणार आहे इथे. आणि ही त्याची पॅन्ट आहे. आणि पर्सनली सांगेल तर कपडा क्वालिटी म्हणतील तर खूप छान अशी कपडा क्वालिटी येणार आहे. 250मध्ये आजकाल काय मिळतं? 250मध्ये कुर्ता सेट मिळतो. इतकं सुंदर असं प्युअर कॉटनमध्ये आपल्याला इथे कुर्ता सेट मिळतो. अजून काय हवंय? बघू शकता, पिंक कलरमध्ये खूप सुंदर असं आहे. आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे. एकदम फ्रेश कलर इथे तुम्हाला मिळणार आहेत आणि कपडा क्वालिटी सुद्धा खूप छान अशी मिळणार आहे. मीडियमपासून ते 5XL पर्यंत तुम्हाला इथे कुर्ता सेट मिळणार आहे आणि रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. तुम्ही dadar ला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. मिळणार आहेत. खाली 250ला मटेरियल सुद्धा येत नाही आणि आपल्याला पूर्ण ड्रेस, कुर्ता आणि पायजमा आपल्याला 250मध्ये मिळणार आहे. आणि कपडा क्वालिटी म्हणतील तर खूप छान अशी कपडा क्वालिटी आहे. खूप सारे कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर पाहायला मिळतील. ज्यांना बिग साईज मिळत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा छान असं ऑप्शन आहे इथे त्या स्टॉलवर. बिग साईज सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे खूप छान छान अशी कुर्ता सेटमध्ये इथे व्हरायटी आहे आणि मीडियमपासून 5XL पर्यंत तुम्हाला कुर्ता सेट मिळणार आहे प्युअर. तुम्ही dadar ला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. आणि आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.